व्यवस्था त्या ठिकाणी आम्हाला आमच्या जीवनामध्ये घडावी अशी भावना व्यक्त करतो. वाकपुष्पांजली विराम देताना आज ज्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलात ते निमित्त आपल्या सर्वांना ज्ञात आहे. अतिशय कर्तृत्वान अशा स्वरूपाचा जो परिवार त्या ठिकाणी देशमुख त्यांची गोधडी असेल किंवा फरफट असेल, हानसावळ्या किंवा डोंगरानं कात टाकली वगैरे जे सगळे त्या ठिकाणी त्यांचं साहित्य आहे, त्यापैकी गोधडी या त्यांच्या पुस्तकाला खूप मोठा विशेष पुरस्कार देखील त्या ठिकाणी मिळाला आहे. 2007ला अण्णासाहेब गेले, पण त्यांचं सामाजिक जे योगदान गावाकरता तालुक्याकरता आहे ते अलौकिक अशा स्वरूपाचं योगदान आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत एक स्वतःची वेगळी ओळख निर्माण केलेला त्यावेळच्या काळातला कार्यकर्ता म्हणजे अण्णासाहेब देशमुख आहेत. योगायोगानं काल आमची तळेकर साहेबांच्या बरोबर भेट झाली होती, तेव्हा त्याने सांगितलं की त्यावेळच्या काळातले मुख्यमंत्री वसंतदादा पाटील, बरोबर ना, ते आणि अण्णासाहेब हे दोघं जण अगदी आपण घरात बसून जसं घरातल्या कपड्यांवर बसून जशा एकमेकासोबत गप्पा मारतो अशा प्रकारे कोपऱ्यावर बसून हे दोघं एकमेकासोबत गप्पा मारत होते. इतक्या जवळचे संबंध त्यांचे होते. पण तशा प्रकारचा अभिनिवेश मात्र दैनंदिन जीवनामध्ये न ठेवता त्याने या गावाकरता काही वेगळ्या प्रकारच्या पाणीपुरवठा असतील किंवा तालुक्यातल्याही अनेक प्रकारच्या सर्व सिंचन योजना ज्या असतील त्याच्याकरता, Agasti कारखान्याकरता, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी करता, आम्ही जेव्हा कॉलेजला होतो त्यावेळेला ते त्या कमिटीमध्ये त्या ठिकाणी होते आणि म्हणून कमिटीत होते किंवा अध्यक्ष होते. अशा सार्वजनिक पाणीपुरवठ्याकरता किंवा अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी करता अनेक असा चांगल्या प्रकारचं योगदान त्यांचं आहे. त्यावेळच्या काळातील परमश्रद्धेय वैकुंठवासी दादासाहेब रुपवते असतील किंवा वैकुंठवासी ज्येष्ठ नेते मधुकररावजी पिचड साहेब असतील, यांच्या सोबत त्यांचे अत्यंत जवळचे प्रेमाचे हक्काचे आणि अधिकाराचे अशा स्वरूपाचे संबंध त्यांचे त्या ठिकाणी होते. आणि म्हणून तशा एका कर्तृत्व आणि व्यक्तिमत्वाचे, चळवळीत आयुष्य घातलेल्या व्यक्तिमत्वाचे, लोकोपयोगी सामाजिक जीवन जगणाऱ्या व्यक्तिमत्वाची पत्नी त्या ठिकाणी या मातोश्री शशिकलाताई होत्या. 2007ला अण्णासाहेब गेले, तत्पश्चात आजपर्यंतच 93 वर्षांपर्यंतचं आयुष्य या मातोश्रीने त्या ठिकाणी पूर्ण केलं. खरं म्हणजे जी माणसं जुन्या काळामध्ये, वर्तमान काळामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात तर त्यांच्या घरच्या प्रपंचाची जबाबदारी जवळजवळ त्या सगळ्या माता भगिनी त्या ठिकाणी सांभाळावी लागत असते. आणि तशा प्रकारची जबाबदारी त्यांनी त्या ठिकाणी अत्यंत समर्थपणे सांभाळली. या परिवारामध्ये त्यांना 3 मुलं, आपल्या सगळ्यांचे सुपरिचित असलेले दिलीपराव की जे शेतीच्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी आपलं योगदान, दुसरे आपल्या सगळ्यांचे सुपरिचित आहेत, जिल्हा सहकारी बँकेमधून अधिकारी पदावर निवृत्त होताना जयसिंग देशमुख साहेब, सगळ्यांना माहिती आहे. गोरगरिबापासून श्रीमंत सत्तावानांच्या पर्यंत सगळ्या मोठ्या माणसांच्या बरोबरपासून सामान्यापर्यंत साहेबांचा संबंध आला.
आपल्याजवळच असलेलं ज्ञान, बुद्धी, विद्वत्ता, क्षमता, आपला लोकसंपर्क हा दुसऱ्याला देण्याच्या करताच भरभरून देण्याची जर क्षमता कोणाकडे असेल तर ते जयसिंग साहेबांकडे. हा माझा व्यक्तिगत अनुभव आहे की आपल्याला जे जे आहे, आपली ओवी आपल्या पाठ आहे महाराजांची, जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. असं दुसऱ्याला शहाणं करून सोडण्याच्या करता आपल्याजवळ जे आहे ते परिपूर्णतेने देण्याची क्षमता जयसिंग साहेबांची आहे. आपला वेळ खर्च होतो का पैसा खर्च होतो हे न पाहता दुसऱ्याच्या कामामध्ये, हा माझा स्वतःचा प्रत्यक्ष त्या ठिकाणी अनुभव आहे. हे काही मला कोणी सांगण्याची आवश्यकता नाही, मला कोणी सांगितलेलं पण नाही. आणि म्हणून अतिशय समर्पित व्यक्तिमत्व आपल्या क्षेत्रामध्ये आणि अन्य क्षेत्रामध्ये जयसिंग साहेबांचं त्या ठिकाणी आहे. असा कर्तृत्वान पुरुष या मातेच्या पोटी त्या ठिकाणी जन्माला. ते जरी आपल्या सगळ्यांना सुपरिचित आहेत, पथिकच्या माध्यमातून त्यांचे दुसरे चिरंजीव संजय अण्णासाहेब देशमुख या परिवारातील त्यांच्या कन्या रंजनाताई, त्यांचा सर्वच मोठा परिवार त्या ठिकाणी आहे. त्यांचे सर्व पुतणे आहेत रवींद्रजी, मनोहरजी, राजेंद्रजी, सुनीलजी, अतुलजी, नातू जयेश भैयासाहेब देशमुख, यांची पुतणी सविता अरविंद घोगरे, नातू कपिल, रोहित, दर्शन, मिलिंद, निलेश, विराज, अभिजित, अमर, पंकज, शैलेश, राहुल. राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये राहुल आपल्या सगळ्यांचा मित्र आहे. भाऊंच्या बरोबरीनं, वैकुंठाचे पिचड साहेबांच्या बरोबरीनं राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं चांगलं योगदान आहे. या परिवारातील त्यांच्या सुना, नातसुना, त्यांच्या नाती या सर्वांनी उत्तम अशा प्रकारची व्यवस्था या मातोश्री शशिकलाताईंची या ठिकाणी केली. विशेषत्वानं आमच्या अरुणाताई असतील आणि त्यांचा सगळा परिवार असेल, अन्य त्यांच्या सर्व सुना असतील, त्यांच्या नातसुना असतील, यांनी खूप विशेष व्यवस्था, विशेष सेवा या मातोश्रींनी त्या ठिकाणी केलेली आहे. त्याच घरातील माणसं अधिक काळ जगतात, बाबा माझी अशी धारणा आहे, त्याच घरातली माणसं अधिक काळ जगतात ज्या घरातली म्हातारी माणसं बदल स्वीकारतात. एका विशिष्ट वेळेनंतर म्हाताऱ्या माणसाने बदल स्वीकारला पाहिजे. Adjustment is best policy. आणि तरुण पिढीच्या माणसाने आम्ही कोणामुळे मोठा आहोत त्यांच्या त्यागाचं ऋण ठेवलं पाहिजे. आणि म्हणून या दोन्ही अंगानं या मातोश्रींची उत्तम व्यवस्था त्या ठिकाणी त्यांनी केली आणि म्हणून त्यांच्याही प्रती या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो. उशीर झाला असेल तर त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. वाक् या ठिकाणी विराम देतो. चुकीचा माझाच एखादा बाक एखादा शुद्ध भरोसे निश्चितपणे साधू संतांचा श्री गुरुचा वाटल्यास बरोबर ठेवण्याचा समर्पित करा अशी भावना व्यक्त करतो. या निमित्तानं अनेक सर्व मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्यामध्ये ज्येष्ठ नेते सीताराम बाबा देशमुख आहेत, नगराध्यक्ष बाळासाहेबजी वडजे, सहकार महर्षी भाऊसाहेब संतोषी द्वारा सहकारी साखर कारखान्याचे संचालक गुलाबमामा देशमुख ते या ठिकाणी आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते आणि तालुक्याचे पूर्व आमदार, दूध संघाचे चेअरमन आदरणीय वैभवरावजी पिचड भाऊ या ठिकाणी, आदरणीय अशोकराव देशमुख अण्णा आहेत, राजेंद्रजी देशमुख ते या ठिकाणी आहेत. याचबरोबर आदरणीय ॲडव्होकेट हंडे साहेब या ठिकाणी, आदरणीय तळेकर साहेब या ठिकाणी आहेत, रमेश काका या ठिकाणी आहेत. अनेक सर्व मंडळी आहेत. धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रातील आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय.
सहाणे महाराज या ठिकाणी आहेत. तरुण पिढीतील अनेक सगळे मंडळी या ठिकाणी आहेत. त्यामध्ये विशेषतः आमच्या रोटरी क्लबचे तालुका अध्यक्ष अमोलजी देशमुख, निलेश शेठ देशमुख, सचिन शेठ देशमुख, शांताराम काका, अनेक सर्व मंडळी, राजेंद्रजी देशमुख, सर्व मंडळी आहात. आपल्या सर्वांच्या प्रती या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो. परिवाराला मला या ठिकाणी सर्वांच्या वतीने मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. ज्येष्ठ नेते आदरणीय अशोकरावजी देशमुख, प्रताप अण्णा, आदरणीय सयाजी मामा या ठिकाणी आहेत, खरात मामा या ठिकाणी आहेत, कारखान्याचे संचालक संदीप दादा शेटे ते या ठिकाणी आहेत. समोरील सर्व मंडळी या ठिकाणी आहेत. आव्हाळे साहेब आहेत, ताजने साहेब आहेत, आमचे DR Deshmukh साहेब आहेत. आपल्या सर्वांच्या प्रती या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो. वाक्प्रचंड विराम देतो. या परिवाराच्या संबंधानं मला आदरणीय जयसिंग देशमुख साहेब असतील, सोपानराव असतील, आमचे मित्र पत्रकार आबासाहेब असतील, त्यांनी शैलेशजींनी यांनी सर्वांनी जी माहिती दिली त्यांना त्या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो आणि वाक्प्रपंच विराम देतो. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, महामुनी Agasti महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय, सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, अब अपने माता पिता की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.
श्रीमती शशिकला अण्णासाहेब देशमुख यांच्या दशक्रियेनिमित्त आज आपण सर्व या देशमुख कुटुंबाच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित राहिला. अनेक मान्यवर, सर्व परिवाराचा मित्रपरिवार उपस्थित आहे. त्याचबरोबर आज या दशक्रियेनिमित्त हरिभक्तपरायण दीपक महाराज देशमुख यांनी खूप चांगलं असं प्रवचन सेवा दिली, त्याबद्दल मी त्यांचं या परिवाराच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो. आज या ठिकाणी चोपडा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अतुल भीमराव ठाकरे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या परिवाराची सर्व माहिती देणे दीपक महाराजांनी दिलेलीच आहे, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. आणि फक्त दोनच श्रद्धांजली होतील, त्यामध्ये माजी आमदार माननीय श्री वैभवराव पिचड यांना विनंती करतो की आपण श्रद्धांजली देण्यासाठी यायचंय.
कैलासवासी शशिकला अण्णासाहेब देशमुख आजींचं या ठिकाणी दशक्रियेच्या निमित्ताने प्रवचन रूपी सेवा देणारे आदरणीय दीपक महाराज.
त्याचबरोबर या ठिकाणी शोकाकुल देशमुख परिवार तथा या परिवारातील दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी आलेले सर्वच आप्तेष्ट पाहुणे मंडळी, खऱ्या अर्थाने या ठिकाणी बोलत असताना सांगितलं गेलं पाहिजे का जाणीवपूर्वक या ठिकाणी बाबांची आठवण मला या ठिकाणी आल्यानंतर नाही नक्कीच होते. कारण या ज्या ज्यावेळेस मी या गावामध्ये आलो असेल तर आल्यानंतर निश्चितपणाने अण्णासाहेबांच्या बरोबर या ठिकाणी पूर्वीचा कालखंड, कारण साहेब मंत्री असायचे आणि मंत्री असल्यामुळे खऱ्या अर्थाने या ठिकाणी व्याप्त कामाचा व्याप भरपूर असायचा. माझ्या आजोबा मी लहान असतानाच गेले, 84 वर्षाचे ते होते त्यावेळेस ते गेले. शाळेमधून आम्ही आल्यानंतर मुंबईला असलो तर साहेबांच्या बरोबर सातत्याने अण्णासाहेब भाऊ नेहमीच असायचे. मग आम्हाला त्या मुंबईमधलं फिरायचं असू द्या किंवा या ठिकाणी बाहेर कुठे जायचं असेल तर हक्काने बाबा म्हणून आम्हाला ते या ठिकाणी पाठवायचे. बोलता बोलता या ठिकाणी सांगावंसं वाटतं काही गोष्टी, कारण पूर्वीची परिस्थिती अण्णासाहेब या ठिकाणी साहेबांना किंवा आपण महाराज आपण उल्लेख केला तसा खरी गोष्ट आहे का पूर्वीच्या कालखंडामध्ये वसंतदादांचा बंगला असायचा, पुढे साहेबांचं एक मंत्रिपद भेटल्यानंतर एक बंगला भेटला होता A5 नावाचा, तर त्या बंगल्यामध्ये त्या ठिकाणी बसल्यानंतर नेहमी संध्याकाळी बैठकीला किंवा चर्चेला अण्णासाहेब बाबा आणि वसंतदादा हे नेहमीच या ठिकाणी बैठकीला गप्पा गोष्टींना एकत्र असायचे. दरबार भरलेला असायचा, दरबारामध्ये गेल्यानंतर ते हक्काने बोलून घ्यायचे आणि गप्पा गोष्टी करत असायचे. परंतु हे सगळं करत असताना साहेबांबरोबर अनेक गोष्टी तालुक्यातील विकासाच्या गोष्टी व्हायच्या, कॉलेजच्या संदर्भातल्या, म्हणजे त्यांना कॉलेजवरती घेतलं तर कॉलेजच्या कमिटीवरती काम करत होते. आणि मग या सगळ्या करत असताना नक्की कारखान्याच्या उभारणीचं काम असू द्या, कारखान्याच्या उभारणीच्या कामामध्ये ज्यावेळेस जे आपल्या कारखान्याचं जे काही परवानगी लागत होती ते दिल्लीला सुखराम म्हणून मंत्री होते, त्या सुखराम मंत्र्यांकडे जायचं होतं तर त्या सुखराम मंत्र्यांकडे जायच्या बद्दल जात असताना हक्काचा माणूस कोण, तर त्यावेळेस अण्णासाहेबांना साहेबांनी बरोबर घेतलं आणि त्या ठिकाणी ट्रेनने प्रवास करत त्या ठिकाणी दिल्लीला पोहोचले. आणि त्या दिवशीचा आज गणपती उत्सव चालू म्हणून सांगतो की संकष्टीचा दिवस होता आणि संकष्टीच्या दिवशी त्या ठिकाणी ती आपल्याला कारखान्याची Agasti कारखान्याची आपल्याला मान्यता त्या ठिकाणी भेटली. ही भेटत असताना त्या ठिकाणी तात्काळ लगेच अण्णासाहेब म्हणे नाही साहेब आपल्याला संकष्टी आहे, बरोबर दर्शनाला यायचं तर तिथे बाजूला दिल्लीतल्या एका मंदिरामध्ये गेले, तिथं दर्शन घेतलं आणि त्या ठिकाणी सांगितलं सगळ्या गोष्टी या आपण पाहतोय त्या.
सांगायचं तात्पर्य हेच की सुखादुःखाच्या गोष्टी करत असताना परिस्थिती हलाखीची, परंतु या आजींबद्दल बोलत असताना नानासाहेब नेहमी सांगायचे, साहेब माझी बायको आहे ना ते अन्नपूर्णा आहे, अन्नपूर्णा आहे की कितीही काही कष्ट, माझी परिस्थिती कशी असू द्या, पण माझ्या मुलांना या ठिकाणी व्यवस्थित या ठिकाणी अन्न खालू, जेवण अन्न जर असेल, आलेला प्रत्येक पाहुणा असेल तो पाहुण्याला या ठिकाणी रिकाम्या हाताने कधी परत पाठवलेलं नाही किंवा परत या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने पाठवलं नाही. परिस्थिती बदलत राहिली, बदलत्या परिस्थितीनुसार आपण म्हणतो जसं नवीन युग आलं, नवीन युगाबद्दल या ठिकाणी आपण बघतो का या ठिकाणी दिलीप काका असतील, जयसिंग साहेब असतील, संजू शेठ असतील, हे सर्वांनी या ठिकाणी आपली स्वतःच्या प्रगती करत असताना नक्कीच या ठिकाणी एक नावलौकिक कळवणारा ज्या अण्णासाहेबांनी खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण म्हणतो बाबांनी एक सर्वात महत्वाचं कादंबरी घेतलेली आहे आणि या कादंबरीची ओळख करून देत असताना संपूर्ण महाराष्ट्राला गोधडी ही कादंबरी खऱ्या अर्थाने प्राप्त झाली. या ग्रामीण भागातील जीवनशैली कशी आहे हे याच्यातून व्यक्त करता आलं त्यांना आणि हे व्यक्त करत असताना निश्चितपणाने काय एक समाजाच्या मध्ये पूर्वीचा कालखंड दऱ्या असायच्या, उच्च भ्रू आणि सर्वात गरीब, परंतु याच्यातली जी काही दरी होती ती दरी या ठिकाणी ज्या अडचणी होत्या त्या अडचणी या कादंबरीच्या माध्यमातून अनेक गोष्टी, जुन्या गोष्टी ज्या आहेत त्या पुढे आलेल्या आपल्याला पाहायला भेटल्या. आज खऱ्या अर्थाने आजींच्या जाण्याने फार मोठ्या दुःखाचा डोंगर खऱ्या अर्थाने या ठिकाणी देशमुख परिवारावरती आलेला आहे. त्यांचं दुःख सावरण्यासाठी या ठिकाणी मी परमेश्वराच्या प्रार्थना करतो की दुःखातून सावरण्याकरणे त्या ठिकाणी सर्वांना बळ देवो आणि आजींना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. त्याचबरोबर अकोला नगरपंचायतचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक उपस्थित आहेत. त्याचबरोबर मार्केट कमिटीचे सदस्य उपस्थित आहेत. त्या सर्वांचं मी धन्यवाद व्यक्त करतो आणि नंतर हरिभक्त परायण श्री रामनाथ महाराज भावेकांना विनंती करतो की आपण संतांच्या जलीसाठी पुढे यायचे.
म्हणजे ते मासे, मासे ते पवनाती दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे काय. खऱ्या अर्थानं जे जन्माला येतं ते मरणार आहे आणि मरणारेच परत जन्माला येणार आहे. आजच्या प्रगल्भ वाणीतून हरिभक्तीपरायण एक वारकरी संप्रदायाचं भूषण देशमुख महाराज यांनी खऱ्या अर्थानं जन्म, जीवन आणि मृत्यू यांचा एक अभ्यास सांगताना खऱ्या अर्थानं आई आणि वडील यांचं साम्राज्य खऱ्या अर्थानं कसं असावं हे आज या ठिकाणी मातोश्री कैलासवासी शशिकलाताई अण्णासाहेब देशमुख यांच्या जीवनाचा पटच त्यांनी मांडला आणि त्यांच्या या जीवनक्रमात खऱ्या अर्थानं ईश्वर त्यांच्या पायाजवळ त्यांना स्थान देवो हीच परमेश्वर न्यायाच्या प्रार्थना करतो, थांबतो. रामकृष्ण.
धन्यवाद महाराज.
यानंतर प्रसादातील सर्वांनी आपापल्या जागेवर आपल्या पायातली पादत्राणे करून उभं राहायचं.
आजूबाजूला जी मंडळी